मराठा आरक्षणाचा मुद्दा आता चिघळलाय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलकांनी सत्ताधारी आणि विरोधकांना धारेवर धरलंय. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे पदाधिकारी काल मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटणार होते. मात्र ती भेट न झाल्यानं आज मातोश्री बाहेर आंदोलन करण्याचा पवित्रा मराठा आंदोलकांनी घेतला. आज सकाळपासून मातोश्री बाहेर आंदोलन सुरू झालंय. या आंदोलनाचं लाईव्ह प्रक्षेपण सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे मोर्चेकऱ्यांना सामोरे गेले. आंदोलकांना सामोरे जाण्यापूर्वी विरोधी पक्षनेते दानवे यांनी मातोश्रीवरून आंदोलकांवर संशय व्यक्त केला. ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सुरू आहे ते रमेश केरे पाटील हे भाजपचे कार्यकर्ते असल्याचं दानवेंनी स्पष्ट केलं. ते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या चेंबरमध्ये काही दिवसांपूर्वी दिसले होते असंही दानवेंनी म्हटलंय. त्यानंतर दानवे मोर्चेकऱ्यांसमोर आले. तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून इथं आलात मला माहिती आहे, असा थेट हल्ला त्यांनी आंदोलकांवर केला. दानवेंचा पवित्राही आक्रमक होता. त्यानंतर जमावानं आपली बाजू मांडली. फक्त उद्धव ठाकरेच नाही तर नाना पटोले, शरद पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्यांच्या घरासमोर आंदोलन करणार असल्याचं मोर्चेकऱ्यांनी सांगितलं. अंबादास दानवे मातोश्रीवर गेल्यानंतर उद्धव ठाकरे आंदोलकांची भेट घ्यायला तयार झाले. रमेश केरे पाटील यांच्या नेतृत्वाखालील चार जणांच्या शिष्टमंडळाला उद्धव ठाकरेंची भेट दिली. तत्पूर्वी मराठा आरक्षणाबाबतची आमची भूमिका तुम्हाला माहीत नाही का? मी शिवसेनेचा नेता आहे. मराठा आरक्षणाबाबतची भूमिका मी मांडतो. मराठा आरक्षणाबाबतची आमची सुरुवातीपासूनची भूमिका स्पष्ट आहे, असं अंबादास दानवे यांनी सांगताच मातोश्री समोरील आंदोलक काहीसे नरमले. मुंबईतील खेरवाडी पोलिसांकडून मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. मातोश्री बाहेर कोणताही जमाव किंवा आंदोलन करू नका अशी नोटीस पोलिसांनी दिली आहे. आपण मातोश्री बंगला या ठिकाणी कोणतेही आंदोलन करू नये असं पोलिसांनी यात म्हटलंय. आपण किंवा आपले समर्थक कार्यकर्ते यांच्याकडून अशी कोणतीही कृती घडल्यास त्यायोगे कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाल्यास अथवा सार्वजनिक शांततेस बाधा निर्माण झाल्यास त्याबाबत आपल्याला जबाबदार धरलं जाईल, तसंच याविरुद्ध कायद्यान्वये ठोस कारवाई केली जाईल असं या नोटिसीत म्हटलंय. या नोटिसीचा वापर आपल्या विरुद्ध पुरावा म्हणून करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं खेरवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मुळीक यांनी म्हटलंय.